राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. अतिशय दुःखद बातमी आहे आपल्या तरुण मंडळींसाठी आणि गा गाडा बैलगाडा शर्यतीमध्ये लक्ष देणाऱ्यांसाठी आणि बैलगाडा शौकीनांसाठी, कारण बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष होते ज्यांनी बैलगाडा आपल्या शर्यत सुरू केली आणि सुरू करण्यामध्ये अशा एका व्यक्तीचं खूप मोठं नाव होतं. त्यांचं बैलगाडा शर्यतीमध्ये कुठं शर्यत असेल तर त्यांचं नाव निघल निघणार नाही असं कधीही होणार होत नव्हतं. आणि गोरगरिबांचे अगदी गोरगरीब माणसांसाठी धावून यायचे, त्यांच्या प्रत्येक मदतीसाठी उभे राहायचे. आणि गोरगरिबांचा जर एखादा बैल असेल तर अशा बैलांसाठी ते जास्तीत जास्त किंमत देऊन ते खरेदी करायचा प्रयत्न करत असत. असे आपले सगळ्यांचे लाडके पंढरीशेठ फडके दहा दहा नंबर तुमच्या सगळ्यांना परिचित असतील. त्यांचं आज मगाशी दुपारी आजारी असताना निधन झालं. ही बातमी अगदी खरी आहे आणि जशी बातमी आम्हाला कळाली अतिशय दुःख झालेलं आहे. आणि आमच्या जवळच राहतात ते, पनवेलच्या आजूबाजूच्या एरियात राहतात. माझ्यासहित महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या पोरांना आणि जे जे बा बैलगाडा शर्यतीमध्ये इंटरेस्ट असतील, इंटरेस्ट ठेवत असतील अशा सगळ्या बैलगाडा शौकीनांसाठी ही दुःखाची बातमी आहे आणि सर्व बैलगाडा शौकीनांसाठी हा आजचा काळा दिवस आहे. पंढरीशेठ फडकेंबद्दल सांगायचं झालं तर बघा, आमच्या इथल्या एरियामध्ये तर त्यांचं खूप नाव आहे, है ना, सामाजिक कार्यकर्त्यामध्ये चांगलं काम करतात म्हणून, परंतु ग्रामीण भागातही त्यांचं खूप चांगलं नाव होतं. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना ते खूप मानायचे. त्यांच्याकडे जर एखादा बैल असेल तर ते एवढी काळजी घेतात घ्यायचे त्यांच्या जनावरांची की तुमच्या सगळ्यांना परिचित असेलच ती गोष्ट. परंतु यार खूप अतिशय दुःखद बातमी आहे आमच्यासाठी आणि तुमच्या सर्व शेतकरी बांधवांसाठी. ईश्वर अशा पुण्य आत्म्यास शांती देवो. भावपूर्ण श्रद्धांजली. जय शिवराय, जय मल्हार.